Jalgaon Jamod शहरातील सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्समध्ये थाप कौतुकाची व आनंद मेळावा हे कार्यक्रम 8 मार्च रोजी उत्साहात पार पडले. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून कर्तृत्ववान महिलांचा सातपुडा परिवारतर्फे सत्कार करण्यात आला. यामध्ये नव्यानेच नायब तहसीलदार म्हणून रुजू झालेल्या सौ पल्लवी भुजबळ, मंडल कृषी अधिकारी सौ तृप्ती दाते, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रद्धा उमाळे तसेच सौ भूते, सौ मंगला इंगळे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत स्पर्धा परीक्षेची कास धरावी, असे प्रतिपादन डॉक्टर सौ स्वाती वाकेकर यांनी व्यासपीठावरून बोलताना केलं. विविध परीक्षामध्ये प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच होमी भाभा परीक्षा, ऑलिम्पियाड, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा, शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धा, ड्रॉइंग तसेच यावर्षी संपन्न झालेल्या सातपुडा कॉन्व्हेंट वार्षिक स्नेहसंमेलन उमेद 2025चे विजेते विद्यार्थी व त्यांच्या ग्रुपचा यावेळी सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णराव इंगळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव जामोद नायब तहसीलदार मयुरेश भुजबळ तथा नायब तहसीलदार पल्लवी भुजबळ, सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, फॉरेस्ट ऑफिसर निलेश काळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन वारुडकर, सातपुडा शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, सातपुडा कॉन्व्हेंटचे प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकडे, पर्यवेक्षिका मंगला जाधव आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.